श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, स्वामी समर्थांना या पाच गोष्टी अगदी मनापासून आवडतात आणि जो भक्त या गोष्टी आचरणात आणतो त्याला स्वामी लवकर भेट देतात आणि सर्व संकटे हरतात, त्यांच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतात. तर ह्या गोष्टी तुम्हीही आचरणात आणल्या तर स्वामींची लवकरच भेट होईल आणि लवकरात लवकर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर ह्या पाच गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, स्वामींची सगुण उपासना. स्वामींची अगदी मनापासून उपासना करणे स्वामींना अत्यंत प्रिय आहे. अशा सगुण उपासना आणि सेवेला स्वामी नक्कीच प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतात. दुसरी गोष्ट, स्वामींना अत्यंत प्रिय आहे गरजू व्यक्तीला केलेले अन्नदान. अन्नदान हे सर्वात मोठे पुण्याचे कर्म आहे. मित्रांनो, लोक कोणत्या तरी खास दिवशीच सणासुदीला अन्नदान करतात, परंतु हे अत्यंत चुकीचे आहे. ज्याही क्षणी गरजूला अन्नदानाची गरज आहे आणि त्यावेळी तुम्ही अन्नदान करू शकता, अशा वेळी अन्नदान नक्की करावे. मागणारा कोणी गरीब व्यक्ती आला किंवा भुकेला पशु आला, त्याला केलेले अन्नदान स्वामींना अत्यंत प्रिय आहे. तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींचे नामस्मरण. आपणा सर्वांनाच माहिती आहे की श्री स्वामी समर्थ या नामात, या मंत्रात किती चमत्कारिक शक्ती आहे. या नामाचे मनोभावे नामस्मरण केले तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांचे संकट हरतात आणि सर्व इच्छा पूर्ण करतात. चौथी गोष्ट, जनप्रियता किंवा माणूस जोडण्याची कला. प्रत्येक माणसासोबत प्रेमाने बोलणे, वडीलधाऱ्यांचा आदर करणे, सर्वांना मायेने वागवणे, कोणाचाही तिरस्कार न करणे, या गोष्टी जो भक्त पाळतो तो स्वामींचा अत्यंत प्रिय असतो. आणि पाचवी गोष्ट आहे आयुष्यातील कोणत्याही परिस्थितीला धैर्याने समोर जाणे व आहे त्या परिस्थितीत समाधान बाळगून वागणे. म्हणजे आपल्याला जे प्राप्त आहे त्यात आनंदित राहणे, जे दिले आहे ते देवाने प्रदान केले आहे ह्या समाधानात आनंदी राहणे, अतिहव्यासापोटी दुःखी न होणे, ह्या गोष्टी स्वामींना अत्यंत प्रिय आहेत. तर आपण बघितले, जो भक्त या गोष्टी आचरणात आणतो तो स्वामींना अत्यंत प्रिय असतो व स्वामी त्याला प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतात. ह्या अत्यंत सोप्या गोष्टी असून स्वामींना खूप प्रिय आहेत, त्यामुळे आपण ह्या गोष्टी पाळायलाच हव्यात. स्वामींच्या अशाच मार्गदर्शनासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.